नमस्कार मित्रांनो, मराठी कार प्रेमी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्युपिटर घेऊन साधारणपणे मला 4 महिने पूर्ण झाले आहे आणि या 4 महिन्यात गाडीचे 2000 किलोमीटर रनिंग झाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ज्युपिटरचे गाडीचे सर्व माहिती सांगणार आहे. यात गाडीचा परफॉर्मन्स, गाडीचं मायलेज, गाडीची रायडिंग क्वालिटी, गाडीची हँडलिंग हे सर्व काय आपल्याला मी सांगणार आहे. तत्पूर्वी मराठी कार प्रेमी यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला प्रारंभ करूया. तर 2013च्या अगोदर भारतीय बाजारात होंडा ॲक्टिवाचे एकतर्फी राज्य होते. त्यात 2013 नंतर ज्युपिटर लॉन्च झाल्यानंतर या गोष्टीला सुरुंग लावला आणि ज्युपिटर प्रत्येक भारतीयाच्या मनात बसली. ज्युपिटरचे इंजन हे BS6 compliant engine आहे. हे इंजन 110 सीसीचे आहे. तर हे 0 ते 6 सेकंदात 60 किलोमीटरपर्यंत गती प्राप्त करू शकतो. इंजनमध्ये नवीन फीचर आपल्याला फ्युल इंजेक्टर दिलं आहे. तर कंपनीचं असे म्हणणे आहे, फ्युल इंजेक्टरमुळे गाडीचे थोडेफार मायलेजमध्ये फरक पडणार आहे. गाडी हायवेला एकदम परफेक्टली ग्रीप धरून चालते आणि जर आपण अजून लाँग रूटला जर जात असेल लांब, तर गाडी एकदम चांगला अनुभव देते आपल्याला आणि अजिबात थकावट फील होत नाही. अशी परफेक्ट गाडी आहे आपल्यासाठी ज्युपिटर. आणि जर सस्पेन्शनचं म्हणलं तर गाडीचं एकदम जबरदस्त सस्पेन्शन आहे. पुढे हायड्रॉलिक आहे, मागे हायड्रॉलिक प्लस कॉईल. तर याचा हा फायदा होतो, गाडी खड्ड्याखुड्ड्यात जर गाडी चालवली किंवा स्पीड ब्रेकरवर, तर गाडी जबरदस्त शॉक ॲब्झॉर्ब करते. आपल्याला एकदम आरामदायक असं अनुभव फील होतो गाडीवर. तर मित्रांनो, TVSने फीचर्स हे खूप छान दिले आहे. गाडीचा स्टँडर्ड वेरियंट हा व्हॅल्यू फॉर मनी आहे. याच्यामध्ये आपल्याला फीचर्स एलॉय व्हील्स भेटतात आणि पुढे हॅलोजन हेडलॅम्प्स हा महत्त्वाचा फीचर भेटतो. स्पेस हे खूप सुंदर दिले आहे. पुढे एक बॉटल बसन असा एवढा स्पेस आहे. तर डिक्कीमध्ये एक छोटासा स्पेस दिला आहे बॉक्सी टाईप, त्याच्यामध्ये आपल्याला आपले कागदपत्र बसन आणि त्याला की पण आहे. तर डिक्कीमध्ये हेल्मेट बसन एवढी जागा आहे. तर साईड स्टँडला फीचर दिला आहे. जर साईड स्टँड चालू असेल तर गाडी चालू होत नाही, पण स्टँड बंद केला तुरंत गाडी लगेच चालू होते आणि इंडिकेटरला बीपर दिला आहे. तर मित्रांनो, मी सर्व का आपल्याला माहिती सांगितली, कशी वाटली? जर आवडली असेल तर आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपण इथेच व्हिडिओ थांबू.